वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त नवी मुंबईमधील आमच्या सानपाड्यामधील बरीचशी लोकं, महिला मंडळी आणि आमचे तरुण वर्ग, आमच्या भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व येऊन गेले. त्या त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसंच हा माझा वाढदिवस हा सोहळा करतो तो माझ्याकरता करीत नाही, कारण ह्या ज्या मला ही जनतेची सेवा करायची, त्याच्याकरता परमेश्वराकडे एकही दिवस मागत आहे की मला जे जनतेची सेवा करण्याकरता मला चांगलं आयुष्य दे, चांगलं निरोगीमय आयुष्य दे, अशा प्रकारे मी त्यांना प्रार्थना करीत आहे. निवडणुका आता जवळ झालेल्या आहेत. आम्ही निवडणुकीला माझी तया संपूर्ण तयारी आहे. मी जवळजवळ बा बारा वर्ष झालं भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. सर्वात प्रथम मी भारतीय जनता पार्टीमध्ये सानपाड्यामध्ये आलेलो आहे. बॅनर लावायला सुरू सुद्धा सुरुवात मीच केलेली आहे आणि तेव्हापासून जे भारतीय जनता पार्टीला इथं चांगल्या प्रकारे एक प्रकारचं बळ मिळत आहे. बरेचशा लोकांच्या मनात भारतीय जनता पार्टीला मत द्यावं अशी अशी विनंती आहे. मी बा आमचे कार्यसम्राट आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या निय अध्यक्ष यांच्या नियंत्रणाखाली मी काम करीत आहे.
आबांविषयी बोलायचं झालं तर गेली दहा वर्ष या परिसरामध्ये ते समाजसेवा करत आहेत रात्रंदिवस. आता त्यांच्या सुनबाईंनी सांगितलं का आमच्या सासऱ्यांनी काय काय इथं सेवा केली कोरोना काळामध्ये, ते त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांचं नाव या परिसरामध्ये आहे. आबांविषयी बोलायचं झालं तर आबा गेली दहा वर्षे इथं जनसेवेमध्ये एकनिष्ठ झालेले आहेत. कोरोना काळा कालखंडामध्ये त्यांनी समाजसेवा केलेली आहे आणि अशा अनेक प्रकारे ते आज पण करत आहेत. आज ही समोरची जनता बघितल्यावर वाटतं का त्यांच्याविषयी सर्व नागरिकांना प्रेम आहे आणि त्या प्रेमाविषयी आज इथं सगळे जमलेले आहेत आणि असंच प्रेम त्यांच्या आता या इलेक्शनमध्ये ज्यांना ते तिकीट मिळावं ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, कारण तिकीट मिळणं म्हणजे एक पहिला टप्पा पार करणं.
Rajasekharan ma'am, आपका.